अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणातून आज दिनांक 9 जुलै रोजी मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. मुळा धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्याने जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच धरणात सुमारे 70% पाणीसाठा झाला. त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरले आहे. अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेले मुळा साधारणतः 15 ऑगस्टपर्यंत भरत असते, परंतु चालू वर्षी गेल्या 8 दिवसांपासून मुळा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुळा धरणात पाण्याची प्रचंड आवक झाली. आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता 26,000 दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेल्या मुळा धरणात 18,000 दशलक्ष घनफूट म्हणजे सुमारे 70% पाणीसाठा झाला. तसेच 4,000 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे. पाणलोट क्षेत्रातील पाऊस व पाण्याची आवक पाहता मुळा धरण प्रशासनाने आज पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. मुळा धरण मुख्य अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून 3,000 क्युसेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, मुळा धरण कार्यकारी अभियंता सायली पाटील, उपविभागीय अभियंता विलास पाटील, शाखा अभियंता राजेंद्र पारखे तसेच संदीप मसे, आसिफ पटेल यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. प्रसंगी मुळा नदीपात्रालगत राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण अभियंता सायली पाटील यांनी दिला. चालू वर्षी राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच मुळा धरण भरत आले असून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे आता धरणाच्या डाव्या कालव्यातून मुसळवाडी तलावात पाणी सोडण्यात यावे, तसेच वांबोरी चारीच्या माध्यमातून पुढील सर्व तलाव भरून द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आहे.
मुळा धरणातील आज पाणीसाठा 18,155 दलघपू इतका झालेला आहे. धरण जलाशय परिचालन सूचीनुसार तो साठा स्थिर ठेवून उर्वरित पाणीसाठा अप्पर गाईड कर्वनुसार नदीपात्रात सोडण्यात येत आहे. 3,000 क्युसेक्सनी धरणाच्या 11 वक्र दरवाजातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रत्येकी गेट 15 सेंटीमीटर इतक्या उंचीने उचललेला आहे. येणारी आवक ह्याच्यानुसार विसर्गामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावं. जी वस्तू, जे तुमचे शेती अवजार आहेत त्याच्या सुरक्षित स्थळी हस्तांतरित करावे, नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये. धन्यवाद.
आज राहुरी तालुक्याची नव्हे नव्हे तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून समजले जाणारा मुळा धरण आज हे 70% भरले आहे आणि त्यातून मुळा नदी पात्रात 3,000 क्युसेक इतक्या इतक्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर आज आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आज आपलं धरण जुलै महिन्यातच 70% भरलंय. तर अशी आशा आहे का लवकरात लवकर मुळा धरण भरून खाली जायकवाडी धरण सुद्धा भरण. पण प्रशासनाला त्याचबरोबर एकच विनंती मी करतो की मुळा धरण भरलंय, जे ओव्हरफ्लोचं पाणी चाललंय त्यामधून, त्यातून आमचं मुसवाडी तलाव हा लवकरात लवकर भरून देण्यात यावा व तसेच खाली वांबोरी चारीला पाणी सोडून जे वांबोरी चारी खाली जे छोटे छोटे तलाव आहे ते पण भरून देण्यात यावे म्हणून, कारण की धरण भरल्यानंतर जे काय पाणी शिल्लक राहील ते पूर्ण पाणी हे पुढील आवर्तनासाठी शिल्लक राहील आणि शेतकऱ्यासाठी ती अत्यंत आनंदाची गोष्ट असेल.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.
आनंदाची गोष्ट असेल.